बोलो, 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 भारत माता की.
देश के गद्दारों को, देश के गद्दारों को नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
पाकिस्तान भडवा है.
माता की वंदे, वंदे. देश के गद्दारों को, देश के गद्दारों को. भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे. देश के गद्दारों को.
मोबाईल काढून घ्या.
अरे बघतात काय? बघतात काय? नीम का पत्ता कड़वा है. पाकिस्तान कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है. पाकिस्तान कड़वा है.
ओ जगू भाऊ, ओ जगू भाऊ.
अनिल भाऊ. या पुढे, या पुढे, या पुढे. हा, तुम्ही आता या बोर्डाला.
भाऊ, भाऊ, पुतळा मध्ये नाही जाडता येणार, इथं करावं लागेल. बाकीची सगळी पब्लिक सावलीमध्ये उभं करा. हा, पुतळा मध्ये नाही जाडता येणार.
भारत माता की जय! भारत माता की जय!
आणि आक्रोश मोर्चाचं हे सभेत रूपांतर आहे आणि त्यानंतर आपण माननीय प्रांत साहेबांना निवेदन देणार आहेत. आज आपण बघितलं की गेल्या 4-8 दिवसापूर्वी आपल्या अमरनाथला जाणारे यात्रेकरू, 28 यात्रेकरूंना इस्लामिक आतंकवाद्यांनी अक्षरशः नाव, धर्म विचारून, तू हिंदू आहे का असं कन्फर्म करून जो जो हिंदू आहे त्याला गोळी मारण्यात आली आणि बायांना सोडलं. बायांना याच्याकरता सोडलं की जा जाके बताओ मोदी को कि हम इस्लाम क्या कर सकता है, अशा प्रकारच्या धमक्या देऊन आपल्या माता भगिनींच्या समोर त्यांच्या घरच्या व्यक्तींना गोळ्या घालण्यात आल्या आणि त्यांच्यासमोर मारण्यात आलं. अतिशय क्रूर हत्या आपल्या या 28 लोकांची करण्यात आली. ही हत्या करताना यांच्या डोक्यामध्ये अतिशय कट्टर इस्लामवाद, आतंकवाद हा भरलेला होता. या इस्लामिक आतंकवादाचा खूप मोठा अतिरेक आपल्या झाले. आपण या ठिकाणी आदरणीय कणखर प्रधानमंत्री मोदीजी यांना विनंती करणार आहे की या इस्लाम आतंकवाद हा मुळापासून देशामध्ये एकही पालवी ही इस्लाम आतंकवादाची राहणार नाही, याची काळजी आपण घ्यावी.
हत्या केली आपण आणि यामध्ये वातावरण सुरू.
जे वादी आहेत, त्यांना हिंदू समाजाचे 28 घालून त्यांनी त्यांना म्हणजे की अतिशय साला पाकिस्तान या ठिकाणी केलेला आहे. की घटना याची पाकिस्तान असल्या केले आहेत, परंतु एक म्हणजे जसं आता एकत्र राहतो तसं एकत्र प्रमाणे पण त्यांची मूळ आपल्याला सर्वांना लागेल. आणि आता सध्या
पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद! नीम का पत्ता कड़वा है। पाकिस्तान कड़वा है। नीम का पत्ता कड़वा है। पाकिस्तान कड़वा है। भारत माता की।
नीम का पत्ता कड़वा है। पाकिस्तान कड़वा है। नीम का पत्ता कड़वा है। पाकिस्तान कड़वा है। मुर्दाबाद, मुर्दाबाद। पाकिस्तान मुर्दाबाद।
संजय, पेट्रोल आण दे. पेट्रोल आण. काढा, लाता मारायला ना. 2 मिनिटं, पेट्रोल आण दे मला, पेट्रोल आण. हा, उन्हाळा.